नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी अगदी झटपट पाच मिनिटात तयार होणारे अतिशय चविष्ट थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेले कांदा चीज पराठ्यांची रेसिपी. रेसिपी अतिशय सोपी आहे, मुलांना तसेच मोठ्यांना देखील हे पराठे खूप आवडतात. तुम्ही संध्याकाळच्या वेळी जेवणात देखील हे पराठे बनवू शकतात, खूप सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पराठा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ. यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालूया आणि ज्या प्रकारे आपण पोळीची कणिक मळतो त्याच प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. मुलांना डब्यासाठी अतिशय मस्त पर्याय आहे. सकाळच्या गडबडीमध्ये आपण पोळीसाठी कणिक मळलेलीच असते, त्यामुळे पटपट हे पराठे बनवता येतात. कणिक मळून झाली, आता यावर थोडं तेल टाकू आणि तेल लावून याला पुन्हा एक वेळा चांगलं मळून घेऊ, एकसारखं करून घेऊया. यावर झाकण ठेवू आणि हे पीठ मुरण्यासाठी दहा मिनिट जरा बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर आपण पराठ्यांचं सारण किंवा stuffing बनवून घेऊ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन चीज क्यूब. हे चीज क्यूब मी असे किसून घेतले आहे. यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा घालूया. cheese onion paratha आहे म्हटल्यावर कांदा हा लागणारच आहे. कोथिंबीर घालूया. या कांद्याला लागेल एवढंच आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण चीजमध्ये आधीच मीठ असतं. तुम्ही मीठ कमी खात असाल तर नाही घातलं तरी चालेल. एक टीस्पून मिक्स हर्ब घालूया. Italian mix herb आहे, हे दुकानामध्ये आपल्याला मिळून जातात. चिमूटभर चिली फ्लेक्स आणि एक हिरव्या मिरचीचे असे बारीक काप करून घातले आहे. मुलं तिखट खात नसतील तर नाही घातलं तरी चालेल. आता अगदी हलक्या हलक्या हाताने हे मिक्स करून घेऊ. हे चीजचं जे stuffing आहे हे आपल्याला आधीपासून तयार करून ठेवायचं नाही, आयत्या वेळी आपल्याला हे बनवायचं आहे. कारण हे जर तुम्ही आधीपासून बनवून ठेवलं तर कांद्याला पाणी सुटतं आणि मग ते सारण पराठ्यांमधून बाहेर यायला सुरुवात होते. त्यामुळे असं कमी कमी प्रमाणामध्ये बनवा. एका वेळी दोन दोन पराठ्यांचं stuffing फक्त बनवायचं आहे. हलक्या हलक्या हाताने मिक्स करूया. भिजवलेली कणिक देखील नीट मुरली आहे. आता आपण एक वेळा ही नीट मळून घेऊया. कणिक नीट मळून झाली. अगदी चांगल्या प्रकारे कणिक नेहमी मळून घ्या. कणिक मळून घेतली की यातील ग्लुटन ॲक्टिव्हेट होतं आणि पराठे लाटताना किंवा भाजताना फुटत नाही, फाटत नाही. आता आपण पराठे लाटून घेऊया. त्यासाठी पिठाचा थोडा मोठा असा गोळा मी घेतला आहे.
कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये हा गोळा आपण घोळवून घेऊ आणि आता याची आपल्याला या प्रकारे वाटी तयार करायची आहे. मध्ये किंचित जाडसर ठेवा आणि काठाला पातळ हातावर फिरवत अशी वाटी करून घ्या. या प्रकारे वाटी करून जर तुम्ही पराठे बनवले तर ते सहसा फुटत नाही. आपण लाटून घेतलं की तो एकसारखा लाटला जातो आणि मग एका बाजूनी पराठा जाड आणि दुसऱ्या बाजूनी पातळ होतो. आता हे चीजचं जे stuffing आहे ते आपल्याला यामध्ये भरायचं आहे. एवढ्या स्टफिंगमध्ये बरोबर दोन पराठे होतात आणि तुम्ही जर stuffing कमी घातलं तर तीन देखील होतील. थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ हाताला लावू आणि आता हे आपल्याला असं ह्यावर दाबून घ्यायचं आहे. अंगठ्याच्या साहाय्याने दाबत दाबत हे आपल्याला असं बंद करायचं आहे. ज्या प्रकारे आपण मोदक बंद करतो तसंच हे आपल्याला हळूहळू करून बंद करायचं आहे. बघा या पद्धतीने आता दोन्ही हातामध्ये घेऊन आपल्याला हे असं जरा दाबून घ्यायचं आहे, म्हणजे चीजचं जे stuffing आहे ते पराठ्यात अगदी काठापर्यंत पोहोचेल. थोडं कोरडं गव्हाचं पीठ घेऊ आणि आता ह्याची आपल्याला अशी चाकी करून घ्यायची आहे. हे जे बोट आहे हे आपल्याला खाली लावायचे आहे आणि अंगठ्याच्या साहाय्याने आणि या मधल्या भागामध्ये दाबत अशी चाकी करा. आता हलक्या हलक्या हाताने पराठा लाटून घेऊ. तुम्ही बघू शकता पराठा छान लाटून झाला आहे. किंचित जाडसर मी हा ठेवला. पराठा भाजण्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवला, त्यावर हा पराठा घालूया. आता आपण ह्या पराठ्याची साईड टर्न करून घेऊया. मध्यम ते मोठ्या आचेवर पराठे व्यवस्थित आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे. हे बघा, हळूहळू पराठा फुगायला सुरुवात झाली आहे. आता पुन्हा मी याची साईड टर्न करून घेतली. यावर आता साजूक तूप लावूया. तुपाऐवजी तुम्ही तेल किंवा बटर देखील लावू शकता.
दोन्ही बाजूनी छान तूप लावून घेऊ. हे बघा, हा पराठा दोन्ही बाजूनी छान खमंग भाजून झाला. आता यावर वरच्या बाजूनी आपण थोडे मिक्स हर्ब घालूया. खूप मस्त टेक्स्चर ह्याचं येतं. आणि थोडी कोथिंबीर साईड टर्न करून घेऊ. या बाजूनी देखील थोडे मिक्स हर्ब घालूया, कोथिंबीर. अशा प्रकारे या गरम पराठ्यावर तूप असल्यामुळे हे मिक्स हर्ब आणि कोथिंबीर याला छान चिकटून बसते आणि दिसायला पराठे अगदी खूप मस्त दिसतात. झालाय हा भाजून छान खमंग झाला. आता आपण काढून घेऊ. दुसरा पराठा देखील याच प्रकारे भाजून घेऊया. हे बघा, ह्याची साईड टर्न करून घेऊ. सकाळच्या गडबडीत अगदी झटपट हे पराठे तयार होतात आणि मुलांना खूप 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 आवडतात. हे बघा, हा पराठा देखील किती मस्त फुगला आहे आणि एकही पराठा फाटला तुटला नाही किंवा यातील चीज देखील बाहेर आलं नाही. हे बघा, पराठा दोन्ही बाजूनी खमंग भाजून झाला. पुन्हा यावर आता थोडे मिक्स हर्ब घालूया, कोथिंबीर, साईड टर्न करू. या बाजूने देखील मिक्स हर्ब घालूया, कोथिंबीर घालू. हा पराठा देखील भाजून झाला, आपण काढून घेऊया. अतिशय चविष्ट मुलांच्या आवडीचे cheese onion paratha तयार आहे. हे बघा, हा पराठा मी तुम्हाला कापून दाखवते. किती छान लुसलुशीत हे पराठे झाले आहे आणि आतमध्ये देखील बघा कांदा आणि चीजचं स्टफिंग अगदी काठापर्यंत पोहोचलं आहे. या प्रकारे पराठे तुम्ही नक्की करून बघा, मुलांना खूप खूप आवडतात. सकाळी डब्यामध्ये देण्यासाठी खूप मस्त पर्याय आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.